सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. तीन चारचाकी वाहनांच्या झालेल्या विचित्र अपघातात एक ठार झाल्याची घटना तालुक्यातील खरवंडी कासार शिवारात घडली आहे. या घटनेत जुनेद आलम खुर्शीद आलम शेख या तरुणाचा मृत्यू झाला. पाथर्डीवरून खरवंडीकडे जाणारा टाटा टेम्पो, ट्रॅक्टर ट्रॉली व स्विफ्ट कार या तीनही वाहनांची खरवंडी कासार येथील हॉटेल पूर्णब्रह्मसमोर धडक झाली. या धडकेत शेख जागीच ठार झालाय, तर इतर दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. पुणे नाशिक महामार्गालगत असलेल्या संगमनेर शहराजवळील कृष्णा लॉन्सजवळ एका भरधाव वेगातील कारने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की चिकणी येथील शुभम सुदाम वर्षे हा आपले वडील सुदाम देवराम वर्षे यांना घेऊन दुचाकीवरून नाशिकच्या दिशेने जात असताना कृष्णा लॉन्सजवळ आले असता कार चालक मुकेश दिनकर बहिरट याने भरधाव वेगातील कारने त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. यावेळी सुदाम वर्षे हे दुचाकीवरून उडी घेऊन ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरखाली सापडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दारूच्या नशेत भावजईवर रात्रीच्या सुमारास किरकोळ भांडणाच्या कारणावरून टोकदार हत्याराने डोक्यावर, तोंडावर, अंगावर मारहाण करून खून केल्याची घटना घडली आहे. ही घटना अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथे घडली. या प्रकरणी अकोले पोलिसांनी तात्काळ आरोपी राजू शंकर कातोरे यास ताब्यात घेतले आहे. याबाबत अकोले पोलिसात मयत जिजाबाई शिवराम घोडके यांचा मुलगा सुनील शिवराम घोडके याने फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वाधिक 5679 घरकुलांचा लाभ मिळाला आहे. तालुक्यातील वरूर बुद्रुक, भगूर, दादेगाव, वडुले बुद्रुक येथील घरकुल पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम पंचायत समिती सभागृह येथे संपन्न झाला. लाभार्थ्यांना पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सचिन भाकरे यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन करत घरकुल योजनांची माहिती दिली. तसेच त्यांच्या काही अडचणी असल्यास त्यावर मार्गदर्शन करून त्यांच्या मनातील संभ्रम दूर केला. गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, विस्तार अधिकारी सचिन भाकरे, सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीराम चव्हाण यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. वरुड बुद्रुक येथील सरपंच सचिन म्हस्के, वैभव पुरनाळे, भीमराज सागडे या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनिष्ठ सहाय्यक कल्याण मुटकुळे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. घरकुलांचे प्रमाणपत्र मिळाल्याने लाभार्थ्यांनी प्रशासनाचे आभार मानले आहे.
गावठाण विस्तारात गायरान जमिनीमध्ये घरकुलांसाठी जागा देऊ शकतो. जिल्हा परिषदेने यासाठी संबंधित सरपंच, ग्रामसेवक यांचा पुढाकार देऊन गावठाण विस्तारीकरणाचा विषय मंजूर करून घ्यावा. यामुळे गायरान जागेतील घरकुले नियमित करता येतील. यासाठी महसूल आणि जिल्हा परिषदेने पुढाकार घेऊन गायरान जमिनीवरील घरकुले नियमित करावीत, अशा सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीद्वारे मुख्य आवार आणि बेलापूर व टाकळी उपबाजारात सुरू असलेली कामे नियमबाह्य व निकृष्ट दर्जाची असल्याने त्यांची बिले अदा करण्यास बाजार समितीच्या 11 संचालकांनी मासिक बैठकीत लेखी विरोध नोंदविलाय. विशेष म्हणजे विरोध करणाऱ्यांमध्ये सत्ताधारी मुरकुटे गटाच्या संचालकांचा समावेश आहे. सभापती आणि प्रभारी सचिव यांना या बैठकीत दिलेल्या लेखी हरकत पत्रात त्यांनी म्हटले आहे की बाजार समितीच्या मुख्य आवारातील कांदा मार्केटमधील पूर्व पश्चिम रस्त्याचे काँक्रिटीकरण व बेलापूर उपबाजार भुसार अमरावतीतील रस्त्याचे काँक्रिटीकरण या कामांचे फायनल बिलाबाबत विचार करणे हा बैठकीतील विषय पत्रिकेवरील विषय क्रमांक 7 आणि 8 याबाबत चर्चा करताना 18 पैकी 11 संचालकांनी लेखी विरोध दर्शविलाय. शिर्डीतील गुन्हेगारी संदर्भात अधिकारी, अवैध धंदेवाले यांचे हितसंबंध तर होतेच, पण या अवैध व्यावसायिकांना आश्रय देणारेही शिर्डीतलेच आहेत. गेल्या काही दिवसांपासून घडणाऱ्या घटनांमुळे यांचे गांभीर्य आश्चर्य देणाऱ्यांना कळले असून आता आम्ही शिर्डी सुरक्षित करण्याचा संकल्प केला असून त्याला सगळ्यांनी पाठबळ देणे आवश्यक असल्याचे मत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. मंत्री विखे पाटील यांनी शनिवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जिल्ह्यात सुरू असलेली अतिक्रमण कारवाई, गुन्हेगारी, शिर्डीतील घटना यावर भाष्य केले. काहींची सेवेतील शेवटची 5 वर्षे, काहींची 2 तर काहींची 2.5 वर्षे शिल्लक आहेत. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं हीच खूण मनाशी बांधून माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या संचालक पदासाठी निवडणूक लढविण्याकरिता इच्छुकांची संख्या वाढलेली दिसत आहे. काल अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसाअखेर 21 जागांसाठी तब्बल 242 इच्छुकांनी निवडणूक रिंगणात उतरवण्याची तयारी दर्शविली आहे. यात सर्वसाधारणमधील संख्या पाहता उमेदवारी देताना सत्ताधाऱ्यांसह विरोधी गटालाही नाट्य नाराजी, बंडखोरी प्रसंगी उमेदवारी देतानाच तथाकथित घोडे बाजारावरील टीका टिप्पणीचा मंडळाच्या नेत्यांना सामना करावा लागल्यास नवल वाटणार नाही. संगमनेर तालुक्याचे वैभव असलेल्या आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरातांची एक हाती सत्ता असलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची प्रारूप मतदार यादी सोमवारी प्रसिद्ध होणार आहे. सुमारे 22,000 सभासद असलेल्या या कारखान्याची 2020ची निवडणूक बिनविरोधी झाली होती. या दरम्यान विधानसभेनंतर बदलत्या राजकीय समीकरणांमुळे या निवडणुकीकडे लक्ष असणार आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी स्थापन केलेला हा कारखाना संगमनेर तालुक्याच्या विकासाचे केंद्र बनला आहे. Ahilyanagar Pune intercity railway, Beed Ashti Parli railway मार्ग, माळशेज रेल्वे असे जिल्ह्यातील रेल्वे संदर्भातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री व रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. भाजपच्या वतीने केंद्रीय अर्थसंकल्पाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर, विनायक देशमुख, अंबादास पिसाळ, सचिन पारखी, बापूशेठ टायरवाले, राजेश काळे, महाविकास नामदे आदी जण उपस्थित होते. पुणे नाशिक जलदगती रेल्वेच्या स्वागताचे फलक लावणारे आता मार्ग बदलला तर गप्प आहेत, असेही टोला मंत्री विखे पाटील यांनी काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता लगावला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.